सर्वसामान्यांचा आवाज धडकपणे मांडणार पाहूया आजची धडक फक्त आपल्यासाठी आमचा हत्ती परत करा नाहीतर आम्ही शाळेत जाणार नाही सांगवडे गावातील विद्यार्थ्यांची हट्टपूर्ण मागणी माधुरी हत्तीच्या पुनर प्रत्यावर्तनासाठी मुख मोर्चा नांदणी तालुका शिरोळ येथील श्री जीणसेन भटारक मठ या ऐतिहासिक जैन धार्मिक संस्थेला सातशे वर्षापासून धार्मिक विधीसाठी हत्ती पाळण्याची परंपरा आहे मात्र दोन हजार तेवीसमध्ये मध्ये एका अहवालानुसार हत्तीची देखभाल योग्यरित्या होत नसल्याचे कारण देत संबंधित माधुरी हत्तीला गुजरातमधील जामनगर वनतारा येथे हलवण्यात आले या पार्श्वभूमीवर सांगवडे तालुका करवीर गावातील विद्यार्थ्यांनी आमचा हत्ती परत करा नाही तर आम्ही शाळेत जाणार नाही असा ठाम पवित्रा घेतला असून गावातील अनेक नागरिक जैन बांधव आणि ग्रामस्थांनी शांततेत मुकमोर्चा काढत शासनाकडे आपल्या भावना व्यक्त केल्या स्थानिक जैन समाजाच्या म्हणण्यानुसार पेठा समितीने दिलेला अहवाल एकतर्फी असून त्याची योग्यरित्या पडताळणी न करता शासन आणि न्यायालयाने निर्णय घेतल्याने लाखो जैन व जैनतर भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत भाविकांची मागणी आहे की शासनाने या प्रकरणात हस्तक्षेप करून माधुरी हत्तीला पुन्हा नांदणी येथील श्री झीणसेन भट्टारक मटाच्या आणि धार्मिक श्रद्धा जपली जाईल येणार जा असं मठसंसार देणार ह्या मटाला आमचं पूर्ण सहकार्य आहे आणि ह्या मठात जसं हत्ती गेलं तसं परत हत्ती यायला पाहिजे हीच आमची सांगोडेकरांची सगळ्या महिलांची सगळ्या लहान वर्गांची हीच इच्छा आहे शेत होती मी सांगोळी विद्यामंदिर मंदिर येथे शिकत आहे जोपर्यंत आम्हाला माजुरी परत मिळत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला जाणार नाही असं आम्ही सरांनाही आणि पालकांनाही सांगितलेलं आहे नक्कीच शाळेला जाणार नाही शाळेवरचा बहिष्कार जो आहे तो पहिला कितीला आहेस तू पहिलीला आहे शाळेला गेला नाहीस का का गेला नाहीस विनंती आहे या लहान मुलांच्या आपण भावना आहेत भावना आपण पाहतोय तर की सांगवडे या गावामध्ये आज बंद ठेवून हा आमच्या <laughs> देधडक बेधडक न्यूज चॅनल साठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या